नमस्कार, ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून काल पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईच्या आझाद मैदान येथे शपथ घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा थोडक्यात परिचय, मुख्यमंत्री या पदाविषयी थोडक्यात माहिती आणि मुख्यमंत्र्याचे दहा प्रमुख कार्य या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. विद्यार्थी मित्रांनो, देवेंद्रजी फडणवीस यांचा जन्म बावीस जुलै एकोणावीसशे सत्तरचा आहे. शिक्षण त्यांचं एल एल बी नागपूर विद्यापीठामधून झालेलं आहे. त्याच पद्धतीनं बिझनेस मॅनेजमेंट या विषयात त्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे. डी एस ई बर्लिन या जर्मनीतील संस्थेमधून त्यांनी डिप्लोमा केलेला आहे, अर्थात methods and techniques of management या विषयामध्ये. महाराष्ट्र विधानसभेत ते पहिल्यांदा निवडून गेले एकोणावीसशे नव्याण्णवला आणि नव्याण्णवपासून ते आत्तापर्यंत सातत्यानं ते निवडून येत आहे. अर्थात एकोणावीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि आता दोन हजार चोवीस म्हणजेच ही त्यांची सहावी टर्म आहे. आणि महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काल पाच डिसेंबर रोजी आझाद मैदान मुंबई येथे शपथ घेतलेली आहे. अर्थात तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ त्यांनी घेतलेली आहे. आता मुख्यमंत्री या पदाविषयी थोडक्यात आपण माहिती घेऊया. भारतीय प्रजासत्ताकामध्ये जे अठ्ठावीस राज्य आहेत, या अठ्ठावीस राज्यांपैकी प्रत्येक राज्याचा जो मुख्यमंत्री आहे तो निवडून आलेल्या सरकारचा प्रमुख असतो. आता प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या राज्याचं सरकार असतं आणि त्या सरकारचा प्रमुख हा मुख्यमंत्री असतो. राज्यघटनेनुसार राज्यपाल हा राज्याचा प्रमुख असतो, परंतु वास्तविक कार्यकारी अधिकार मात्र मुख्यमंत्र्यांकडे असतात. आता भारताच्या राज्यघटनेचा आपण जर विचार केला तर राज्यघटनेमध्ये कलम नंबर एकशे त्रेसष्ट आणि कलम नंबर एकशे चौसष्टमध्ये मुख्यमंत्री या पदाविषयी आपल्याला माहिती पाहायला मिळते. कलम नंबर एकशे त्रेसष्टमध्ये सांगितलेलं आहे की राज्यपालाला आपली कार्य पार पाडताना त्याला सहाय्य व सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळ असेल. आणि कलम नंबर एकशे चौसष्ट सांगतं की मुख्यमंत्र्याची नियुक्ती ही राज्यपाल करतील, त्याचबरोबर इतर मंत्र्यांची नियुक्तीसुद्धा राज्यपाल करतील, पण मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार. म्हणजेच मुख्यमंत्र्याच्या नियुक्तीविषयी आपल्याला राज्यघटनेमध्ये कलम नंबर एकशे चौसष्ट बघायला भेटतं. आता जरी राज्यपालाची नियुक्ती सॉरी जरी मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपाल करत असतील तरी राज्यपाल कुठल्याही व्यक्तीला मुख्यमंत्री करतात का? तर नाही. आपल्या संसदीय शासन पद्धतीच्या संकेतानुसार, त्या प्रणालीनुसार विधानसभेमध्ये ज्या पक्षाला जास्तीत जास्त सीट्स निवडून आलेल्या असतात, ज्या पक्षाचे जास्तीत जास्त आमदार निवडून आलेले असतात, अशाच पक्षाच्या नेत्याला राज्यपाल मुख्यमंत्रीपदी नियुक्त करतात. आणि त्या अगोदर त्यांना बहुमत सिद्ध केलंच पाहिजे अशी कुठलीही अट नाही. अगोदर राज्यपाल मुख्यमंत्री म्हणून शपथ देतात आणि त्यानंतर एका ठराविक मुदतीमध्ये शपथ दिलेल्या व्यक्तीला अर्थात त्या मुख्यमंत्र्याला बहुमत सिद्ध करावं लागतं. बहुमत जर असेल तर मग पुढे तो व्यक्ती मुख्यमंत्री म्हणून पाच वर्ष कार्यरत राहतो. पाच वर्षाच्या मध्ये कधीही बहुमत जर गमावलं तर त्याला आपल्या पदावरनं दूर जावं लागतं किंवा अर्थात राज्यपाल त्यांना पदावरनं दूर करतात. आता आपण बघूया मुख्यमंत्री या पदाविषयी किंवा मुख्यमंत्र्याचे दहा प्रमुख कार्य. त्यातलं पहिलं कार्य, राज्य मंत्रिमंडळातील इतर मंत्री राज्यपालाकडून मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानुसार नियुक्त केले जातात. अर्थात राज्यपाल केवळ अशाच व्यक्तींची नियुक्ती मंत्रिपदावरती करू शकतात की ज्यांच्या नावाची शिफारस मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. आता मुख्यमंत्री जे आहेत त्यांना आपल्या मंत्रिमंडळामध्ये कोण मंत्री हवेत याची एक यादी राज्यपालांना द्यावी लागते आणि राज्यपाल अशाच व्यक्तींची मंत्री म्हणून घोषणा करतात आणि त्यांना शपथ देतात. म्हणजेच अर्थात मंत्री कोण असेल हे मुख्यमंत्र्याच्या मर्जीवरती अवलंबून आहे, हे नीट लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघा दुसरा अधिकार, मुख्यमंत्री मंत्र्यांमध्ये खाते वाटप करतात. कुठल्या मंत्र्यांना कोणतं खातं द्यायचं, अर्थात शिक्षण खातं कोणाला द्यायचं, गृह विभाग कोणाला द्यायचा, महसूल कोणाला द्यायचं, हे सगळं कोण ठरवतं? मुख्यमंत्री ठरवतात. त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री एखाद्या मंत्र्याला राजीनामा द्यायला सांगू शकतात किंवा त्या मंत्र्याने राजीनामा नाही दिला तर राज्यपालाला सांगू शकतात त्याला पदावरनं दूर कर म्हणून. अर्थात एखाद्या मंत्र्यासोबत जर मतभेद झाले तर त्याला राजीनामा द्यायला सुद्धा मुख्यमंत्री सांगू शकतात. त्याने राजीनामा नाही दिला तर मात्र राज्यपालाला सांगू शकतात की त्याला पदावरनं दूर करा म्हणून. पुढे बघा तिसरा अधिकार, मुख्यमंत्री मंत्रिमंडळाच्या सभांचे अध्यक्षस्थान भूषवतात आणि त्यांच्या निर्णयांवर प्रभाव टाकतात. शासनाच्या सर्व धोरणांमध्ये समन्वय राखण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांवरती असते. म्हणजे मुख्य जेवढ्याही मंत्रिमंडळाच्या बैठका होतात त्या प्रत्येक मंत्रिमंडळाच्या बैठकीचा अध्यक्ष हा कोण असतो? मुख्यमंत्री असतो. आणि सर्व शासकीय ज्या धोरणं आहेत या सर्व शासकीय धोरणं यांच्यावरती प्रभाव टाकणं ही प्रामुख्याने जबाबदारी आहे मुख्यमंत्र्यांची. त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री राजीनामा देऊन मंत्रिमंडळाचा पाडाव घडवून आणू शकतात. म्हणजेच मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा असतो. ही अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट आहे, लक्षात घ्या. जर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला तर याचा अर्थ असा होतो की ते सरकार बरखास्त झालं, ते सरकार कोसळलं. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाने राजीनामा दिला असं गृहीत धरलं जातं. उदाहरणार्थ उद्या जर देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला समजा पुढच्या काही दिवसांमध्ये, तर त्यांच्या खाली जे इतर मंत्री आहेत त्यांचा सुद्धा राजीनामा गृहीत धरला जातो. म्हणजे त्यांना वेगळा राजीनामा द्यावा लागत नाही. मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा. मग पुन्हा काय होईल? पुन्हा नव्याने सरकार स्थापन होतं. पण समजा मंत्रिमंडळातील एखाद्या मंत्र्याने, अर्थात गृहमंत्री असेल, शिक्षण मंत्री असेल किंवा कृषी मंत्री असेल, कुठल्याही एखाद्या मंत्र्याने राजीनामा दिला तर सरकारवरती कुठलाही फरक पडत नाही. फक्त तो मंत्री जो आहे त्याचं पद खाली होतं, त्याच्या जागेवरती दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला मंत्रिपदाची शपथ देऊन ते मंत्रिपद त्याला दिलं जाऊ शकतं. ठीक आहे. पुढे मुख्यमंत्री राज्यपालाला पुढील अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठी सल्ला देतात. आता बघा, हे जे काही प्रमुख अधिकारी आहेत, जसं की राज्याचा महाधिवक्ता असेल, राज्य लोकसेवा आयोग अर्थात एम पी एस सीचे अध्यक्ष असतील, सदस्य असतील, राज्य निवडणूक आयुक्त असेल किंवा राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष किंवा सदस्य असतील, हे जे काही प्रमुख अधिकारी आहेत, जे, जे खरं तर घटनात्मक अधिकारी आहेत, या सर्व अधिकाऱ्यांची नियुक्ती कोण करतं? राज्यपाल करतं. पण कोणत्या अधिकाऱ्याची नियुक्ती करायची याचा सल्ला मात्र मुख्यमंत्री देत असतात, हे लक्षात घ्या.
पुढे मुख्यमंत्री राज्यपालास राज्य विधानमंडळाचे अधिवेशन बोलावणे आणि स्थगित करणे याबाबत सल्ला देतात. आता विधानसभेचं अधिवेशन कधी बोलवायचं आणि कधी स्थगित करायचं हे मुख्यमंत्री ठरवतात, हे लक्षात घ्या. आता राज्यघटनेनुसार अधिवेशन बोलावणे किंवा अधिवेशन स्थगित करणे हा अधिकार आहे राज्यपालांचा, पण राज्यपालांना सल्ला मात्र कोण देतं? मुख्यमंत्री देतात, हे लक्षात घ्या. पुढे मुख्यमंत्री राज्यपालास केव्हाही विधानसभा विसर्जित करण्याचा सल्ला देऊ शकतात. मुख्यमंत्री विधानसभेत सरकारी धोरणांची घोषणा करतात. विधानसभेत चालणाऱ्या चर्चेत योग्य वेळी हस्तक्षेप करून शासनाची बाजू त्यांना मांडता येते. आता एक लक्षात घ्या, विधानसभेचं कामकाज चालू असताना अनेकदा असं होतं की विरोधक वेगवेगळे प्रश्न विचारतात आणि मग त्या प्रश्नांची उत्तर देताना जे काही मंत्री असतात त्या मंत्र्यांची बऱ्याचदा भांबेरी उडते, गोंधळ उडतो. मग अशा प्रसंगी मुख्यमंत्री त्या चर्चेमध्ये बऱ्याचदा हस्तक्षेप करत असतात आणि मुख्यमंत्री शासनाची बाजू मांडत असतात, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय सांगितलं इथं की मुख्यमंत्री केव्हाही म्हणजे पाच वर्ष पूर्ण होण्याच्या आत सुद्धा मुख्यमंत्री राज्यपालाला सांगू शकतात की विधानसभा बरखास्त करा किंवा विसर्जित करा आणि मुख्यमंत्र्याच्या सांगण्यावरून राज्यपाल ती विधानसभा विसर्जित सुद्धा करू शकतात. म्हणजेच पाच वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरच विधानसभा विसर्जित होऊन नव्यानं निवडणुका होऊ शकतात जर मुख्यमंत्र्यांनी तसं राज्यपालाला सांगितलं तर, हे लक्षात घ्या. पुढे मुख्यमंत्री राज्य नियोजन मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून कार्य करतात, हे लक्षात घ्या. आता राज्याचं नियोजन आयोग आहे, या नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून मुख्यमंत्री कार्य करत असतात. पुढे बघा, मुख्यमंत्री बाय रोटेशन पद्धतीनुसार विभागीय परिषदेचे, ज्याला आपण झोनल काउन्सिल म्हणतो, या विभागीय परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून एका वेळी एका वर्षाच्या कालावधीसाठी कार्य करतात. आता विभागीय परिषदा आपल्याकडे असतात, या विभागीय परिषदांचे मुख्यमंत्री काय असतात? उपाध्यक्ष असतात बाय रोटेशन पद्धतीनं. म्हणजेच त्या विभागामध्ये जेवढे राज्य आहेत त्या प्रत्येक राज्याला एक एक वर्ष उपाध्यक्षपद मिळतं. अर्थात झोनल म्हणजे विभागीय ज्या परिषदा आहेत त्यांचे अध्यक्षपद मात्र कोणाकडे असतं? ते असतं देशाच्या गृहमंत्र्यांकडे. चला पुढे, मुख्यमंत्री आंतरराज्यीय परिषद अर्थात इंटरस्टेट काउन्सिल तसेच राष्ट्रीय विकास परिषद ज्याला आपण नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिल म्हणतो यांचे सदस्य म्हणून सुद्धा कार्य करतात. म्हणजेच मुख्यमंत्री इंटरस्टेट काउन्सिल आणि N D C national development council याचे काय असतात? मेंबर असतात. पण ह्या दोन्ही संस्थांचे अध्यक्ष मात्र कोण आहेत? तर अध्यक्ष असतात पंतप्रधान, हे लक्षात घ्या. पुढे शेवटचं, मुख्यमंत्री राज्य शासनाचे प्रमुख प्रवक्ता म्हणून कार्य करतात. आता आपण अनेकदा पाहतो की राज्य शासनाची कुठलीही बाजू मांडताना आपल्याला प्रामुख्यानं कोण दिसतं? मुख्यमंत्री दिसतात. त्याचं कारणच ते आहे की मुख्यमंत्री राज्य शासनाचे काय असतात? प्रमुख प्रवक्ता असतात. मुख्यमंत्री राज्याचे काय करतात? नेतृत्व करतात.
राज्यातील विविध प्रदेशातील वेगवेगळ्या लोकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या ते काय करतात, जाणून घेतात आणि त्या समस्या सोडवण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करतात. त्या समस्या सोडवण्यासाठी वेगवेगळ्या विभागांना ते सूचना देत असतात. तर अशा पद्धतीनं आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्र्यांची दहा प्रमुख कार्य याविषयी माहिती घेतली. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे स्पर्धा परीक्षांबाबतचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच ignite academy चे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.